Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तासगाव येथील नगरपालिका इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्ताने खासदार विशाल पाटील व माजी खासदार संजय काका पाटील एका व्यासपीठावर आले होते. या कार्यक्रमात खासदार विशाल पाटील यांनी केलेल्या भाषणानंतर माजी खासदार संजय काका पाटील यांनी उत्तर देताना व्यासपीठावर बसलेल्या खासदार विशाल पाटील यांनी काही मुद्द्यांवर हस्तक्षेप केल्यानंतर संजय काकांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना जोरदार उत्तर देताना सभागृहात दंगा झाला. ज्यावेळी खासदार विशाल पाटील यांनी भाषण करताना माजी खासदार संजय काका यांनी शांतपणे ऐकून घेतले, तसेच संजय काका बोलतानाही खासदार विशाल पाटील यांनी शांतपणे ऐकून घ्यायला पाहिजे होते, अशा चर्चा कार्यक्रमस्थळी होत होत्या. एकंदरीतच आगामी निवडणुकांमध्येही या दोघांमध्ये जोरदार संघर्ष होण्याची शक्यता आहे. पाहूयात काय म्हणाले ते.
तासगाव शहरात एंट्री करत असताना भाऊ सगळीकडे बघितलं तर पोस्टर लागले. विकास ह्या तालुक्यात भरपूर व्हायला लागला असं एकंदरीत दिसतं. मी पालकमंत्री असल्यामुळे असेल किंवा काय कारणाने असेल, परवा विट्यात गडकरी साहेबांचा कार्यक्रम झाला. गडकरी साहेब सांगत होते, विशाल तेवढं रोहित पाटलांना निरोप दे की रिंग रोडचं काम मी मंजूर केलेलं आहे. म्हणजे भाजपचे सुद्धा असून सुद्धा राष्ट्रवादीच्या एका युवक नेत्यांनी किंवा आमदारांनी मागणी केली तरी सुद्धा एवढा मोठा निधी तुम्ही देता, किंवा मला सुद्धा आपण पालकमंत्री असताना सुद्धा तुम्हाला मागणी केल्यावर तुम्ही आम्हाला निधी देता. हे बघून एक आनंद वाटते की विकासाच्या दृष्टीनं जाणत आहे. भाऊ तुमची वैयक्तिक आहे, पक्षाची पण चालत. त्यामुळे विकासाच्या दृष्टीनं आपण सगळं गट तट विसरून आपण एकत्र येऊन
राजकारणामध्ये जरूर एकमेकाचे मतभेद असतात, पार्टी असतात, पक्ष असतात, एकमेकाच्या विरोधात उभा राहतो, पण एवढी लेवल सोडू नका की दुसऱ्यानं केलेल्या कामात जाऊन आपण नाचावं आणि त्याचे बोर्ड लावावे. कुणाची काय पत्र आहेत विशाल, का खासदार झालाय तुम्ही? गडकरी साहेबांचे संजय पाटलांचे संबंध साऱ्या दुनियेला माहित आहे. रस्ता मंजूर करण्यापासून असू दे, माहिती आहे, सांगितलं की चमकोगिरी राजकारणातली धंदा बंद करा.
असो, मी काय म्हणत नाही.
लक्षात घ्या, चमकोगिरी बंद करा. गडकरी साहेब काय बस खाली, बस खाली, बस खाली. राजकारणात चमकोगिरी करू नका. बस, मला माहिती आहे, मला या बस खाली बस खाली. कशाला माहिती बसा खाली, बसा खाली, बसा. ए, खाली बसा. बसा, बसा, माहित नाही. असू द्या. मग ए, मला या खाली बसा.